आदरणीय दौलतदादा धोंडीबा जाधव यांचं दिनांक 3/4 या दिनी दुःखद असं निधन झालं. निश्चित असं दुःखाचं वातावरण त्या कुटुंबियांचं आहे. आम्ही समस्त ग्रामस्थ त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत. उद्या दादांची दशक्रिया आहे, त्या निमित्ताने आज या ठिकाणी आम्ही आलो असता मनामध्ये एक संकल्पना आली की दादांच्या या उद्या दशक्रियेच्या निमित्त जर आपण या समस्त कुटुंबियांच्या माध्यमातून या ठिकाणी वृक्ष लागवड जर केली तर निश्चित एक चांगल्या प्रकारचं आठवण आपल्या सर्वांसाठी राहील. कारण वृक्ष लागवड करणं यासारखं मोठं पुण्य काहीच नाही. आणि आपण त्या दृष्टिकोनातून आज समस्त मी जाधव कुटुंबियांना धन्यवाद देतो का तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले आणि या ठिकाणी जो काही आजचा हा छोटेखानी कार्यक्रम आपला पार पडला, निश्चित कार्यक्रम छोटा जरी असला तरी आठवणी खूप मोठ्या आहेत आणि निश्चित या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला त्या झाडांकडे पाहिल्यानंतर निश्चितप्रमाणे दादांची आठवण आल्याशिवाय राहणार नाही आणि तीच आठवण आपल्या मनामध्ये ठेवून आपल्याला यापुढील काळामध्ये वाटचाल करायची आहे. समस्त जाधव कुटुंबियांना मी धन्यवाद देतो आणि समस्त ग्रामस्थ पिंपरी पेंढार आणि पिंपरी पेंढार सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही आपल्या दुःखात सहभागी आहोत आणि याही पुढील काळामध्ये अशाच प्रकारे आपल्या गावामध्ये सामाजिक उपक्रम होत राहतील, त्यामध्ये आपण आपला सहभाग नोंदवावा हीच आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि दादांना श्रद्धा मुलं पहिली परत 20 214 मुलं झाली. फार ते शेवटच्या दोन मुलांना नाश्ता असतो सकाळी भिजवलेले 5 बदाम खजुरे, पौष्टिक म्हणजे आहार आपण त्यात काय घेतलंय, शिक्षण, आहार, संस्कार, योग, प्राणायाम, बोधकथा आणि स्पर्धा असं सगळं शेड्यूल घेतलं.
कोणाच्या हातून घ्यायचं पहिले? पहिले.